जालन्यातील नाव्हाजवळ बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झालाय. जालनाहून सिंदखेडकडे जात असताना बसला समोरून येणाऱ्या कंटेनरनं धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन प्रवासी जागीच ठार झाले असून 15 ते 20 प्रवासी जखमी झाले, तर जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
मी इकडं समोर बस उभी करून दिलेली होती. तो बस हे आयसरवाला आहे ना, दारू पिलेला होता तो. तो सरळ अंगावरती आला. प्रवासी आरडायला लागल्यामुळं मला साईडला गाडी ओढावं लागली. तो गाडीवरती येऊन आदळला तो समोरचा आयसरवाला पिलेला असल्यामुळं.
तुमची बस कुठून कुठं सुरू चालली होती नेमकी?
आमची बस मालेगाववरून माहूरला चाललेली होती.
तुमचं नाव काय?
विजय एकनाथ आव्हाड. 70 ते 65 लोक होते बसमध्ये.
कुठून कुठपर्यंत आला तुम्ही आणि कुठे अपघात झाला?
हरिश्चंद्र रामलाल डोंगरे. मी संभाजीनगरमधून बसेल आहे. मी जात होतो वाशिमला. आणि नाव्याजवळ ॲक्सिडेंट झाला.
कशाचा अपघात झाला नेमका?
आयशर समोरून इकडून जात होती ST महामंडळ. ST महामंडळाची गाडी इकडून जात होती, तिकडून येत होता आयशरची गाडी.
आपण बसमध्ये होता?
हो.
कुठे कुठे मार लागला तुम्हाला?
मला इथे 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 लागेल, इथे इथे इथे.
किती प्रवासी जखमी?
10-12 लोक प्रवासी जखमी आहे. तीन लोक मेलेले असं मी गाडीतल्या लोकांकडून ऐकलेलं आहे.
तुमचं नाव?
कंडक्टर फार म्हणजे सिरियस होतं ते आणि एक दोन लोकांना फार उठता बसता येत नव्हतं कोणाला, पायाला भरपूर मार लागेल आहे.
तुमचं नाव दादा?
हरिश्चंद्र रामलाल डोंगरे.